Preview.
नेमसुशील विद्यामंदिर तळोदाचे रविंद्र अरुण गुरव यांना राज्यस्तरीय शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत प्रथम क्रमांक. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत राज्यभरातील शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत राज्यभरातील हजारो शिक्षकांनी सहभाग नोंदविला होता. राज्य स्तरावर त्या शैक्षणिक व्हिडिओचे तंतोतंत मूल्यमापन करून राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय व तृतीय असे पारितोषिक देण्यात आले. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे येथे नेम सुशील माध्यमिक विद्यामंदिर तळोदाचे उपशिक्षक रवींद्र अरुण गुरव, शिक्षणमंत्री नामदार दीपकजी केसरकर, महाराष्ट्र राज्य शिक्षण आयुक्त श्री सूरज मांढरे, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे संचालक राहुल रेखावार, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय, मुंबई I A कुंदन यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या हस्ते रोख स्मृतिचिन्ह, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याआधीही रवींद्र गुरव यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री महोदय यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य गुणगौरव शिक्षण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. जिल्हा, राज्य, राष्ट्र व आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध नवोपक्रम व उपक्रमाच्या माध्यमातून नेमसुशील विद्यामंदिर तळोदाचे रवींद्र गुरव यांनी जिल्हा आणि आपल्या शाळेचे नाव लौकिक केले आहे. शिक्षण आयुक्त यांनी स्वतः त्यांचे कौतुक करताना उल्लेख केला होता की नंदुरबार सारख्या जिल्ह्यातून नेमसुशील विद्यामंदिर तळोदाचे विद्यार्थी पंचवीस पेक्षा जास्त देशांचे विद्यार्थी व शिक्षक यांच्याशी संवाद साधतात. तसेच गुरव यांनी तंत्रस्नेही प्रशिक्षणाद्वारा राज्यभरातील तीन हजार पाचशे पेक्षा जास्त शिक्षकांनाही प्रशिक्षित केले आहे. त्यांना वेळोवेळी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार व नंदुरबार जिल्हा शिक्षण विभागाचे मार्गदर्शन लाभत असते. त्यांना मिळालेल्या पुरस्कारासाठी संस्थेचे अध्यक्ष निखिलभाई तुरखिया, संचालिका सोनाबेन तुरखिया, उपाध्यक्ष दगेसिंग महाले, सचिव संजयभाई पटेल, संस्था समन्वयक हर्षिल तुरखिया, मुख्याध्यापिका शपुष्पा बागुल, प्राचार्य सुनील परदेशी यांनी कौतुकास्पद अभिनंदन केले.